कर्जमाफीची दोन हजार सतरा मधील रक्कम सहा आठवड्यात द्या, औरंगाबाद खंडपीठानं हे आदेश दिलेले आहेत.
तेहतीस जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज अतिवृष्टी आणि महापुराची नुकसान भरपाई जमा जमा होणार आहे. सर्व जिल्ह्यांचे पंचनामे अहवाल शासनाला सादर झालेत.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या. तेहतीस लाख शेतकऱ्यांच्या थेट खात्यात तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपये आज जमा होणार. पॅकेज मदत निधी वितरणास मान्यता देण्यात आली. आतापर्यंत सात हजार पाचशे कोटींची मदत मिळाली. वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आज अनुदान जमा होणार. यादी बघूयात. आजच आठशे सेहेचाळीस कोटी शहाण्णव लाख थेट शेतकऱ्यांच्या खात्यात. पालकमंत्री डॉक्टर विखे पाटील आठ लाख सत्तावीस हजार एकशे अठरा शेतकऱ्यांना दिलासा. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली. एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांना एकशे एक कोटींचे वाटप झाले शनिवारी. आज देखील शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार. जळगाव जिल्ह्यातील अपडेट. शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र ग्रामीण बँकेची कर्जमाफी योजना, नवीन योजना सुरू करण्यात आली. मोठी घोषणा, सविस्तर माहिती पुढे व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. कापूस उत्पादकांचे ऐन दिवाळीत दिवाळी. सीसीआयची अठ्ठावीस ऑक्टोबर नंतर कापूस खरेदी सुरू होण्याची शक्यता. सणासुदीमध्ये शेतकऱ्यांची कोंडी. संग्रामपूर येथील तीस हजार शेतकऱ्यांसाठी पंचवीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. मोंढा सात दिवस बंद राहणार. सोयाबीन मातीमोल तेवीस ऑक्टोबर पर्यंत मोंढ्यातील खरेदी विक्री बंद. अतिपावसाचा फटका, तूर पडत आहे पिवळी. शेतकऱ्यांनी वेळीच उपाययोजना करण्याची गरज. सोयाबीनला केवळ तीन हजार तीनशे पंचावन्न रुपये भाव. कृषी उत्पन्न बाजार समिती कधी सुरू होणार, शेतकऱ्यांचा सवाल. संतप्त शेतकऱ्यांनी केली शासन आदेशांची होळी, शासनाच्या विरोधात केली घोषणाबाजी. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी डीबीटीद्वारे एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी वितरणास मान्यता देण्यात आली. थेट खात्यावर एकशे एक्केचाळीस कोटी पंधरा लाख रुपयांचे अनुदान डीबीटीद्वारे जमा होणार. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेतून साधणार शेतकऱ्यांचा विकास. महाराष्ट्रातील नऊ जिल्ह्यासह गडचिरोली जिल्ह्यांचाही यामध्ये समावेश करण्यात आला. ऐन दिवाळीत तोंडावर विविध योजना, जवळपास पंचवीस हजार लाभार्थी आले ऐंशी कोटी रुपयांचा निधी. लाडक्या बहिणी चार हजार नऊशे पंचेचाळीस पात्र, त्यांना देखील दीड हजार रुपये आले. हजारो शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अनुदानाची अद्यापही प्रतीक्षा. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट. ऐन दिवाळीच्या तोंडावर विमा कंपनीचा महाप्रताप. बाराशे रुपये भरले, मिळाले फक्त चौऱ्याऐंशी रुपये. विमा योजनेच्या नावाखाली शेतकऱ्यांची थट्टा.
ई केवायसी साठी लाडक्या बहिणींची आणखी देखील धावपळ सुरूच आहे. अनेक बहिणींचा रात्री बारा नंतर ई केवायसी करण्याचा प्रयत्न. मलकापूर उपविभागीय चौसष्ट हजार सहाशे पन्नास बाधित शेतकऱ्यांच्या याद्या डाटा पोर्टलवर अपलोड करण्यात आल्या. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील अपडेट जर या व्हिडिओमध्ये असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जिल्ह्यात नक्कीच शेअर करा. भाजीपाल्यांच्या दरामध्ये चढउतार, कोथिंबीर टोमॅटोचे दर उतरले, गवारी मात्र शंभरी पारच. एकच लक्ष, अनुदान येण्यास प्रशासन दक्ष. तालुक्यासाठी एकशे एक कोटींचे अनुदान. सुट्टीत देखील म्हणजेच की रविवारी देखील अनुदान वितरणाचे कामकाज सुरूच राहिले. अनुदान रक्कम टप्प्याटप्प्याने वितरित होणार शेतकऱ्यांच्या खात्यात. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट. तुरीचे दर सात हजारांवर, हमीपेक्षा दर मात्र कमीच. बाजारात आवक सुरूच. सात हजार रुपये प्रति क्विंटलचा कमाल दर मिळाला. शेतकरी ड्रोनच्या माध्यमातून करणार शेतातील पिकांची फवारणी. ड्रोन खरेदीसाठी कृषी विभागाकडून मिळणार अनुदान. दिव्यांग व्यक्तींना आज ई रिक्षा वाटप करण्यात येणार. मुख्यमंत्री फडणवीस व केंद्रीय मंत्री गडकरी राहणार उपस्थित. नागपूरमध्ये वाटप होणार. हळद उत्पादक शेतकऱ्यांची दिवाळी होणार आता गोड. दरात दीड हजारांची वाढ झाली. प्रति क्विंटल चौदा हजार रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. बोनस एकतीस हजार, हातात केवळ चोवीस ते सव्वीस हजार रुपये. मुंबई महापालिका कर्मचाऱ्यांना दिवाळीचा नवा धक्का. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने तीन हजारांनी घसरले होते. दिवाळीत ग्राहकांना दिलासा, खरेदीसाठी उसळी. मासूर येथील राशन दुकानातून निकृष्ट तांदूळ ज्वारींचे वितरण, लाभार्थ्यांचे आरोग्य धोक्यात. जुन्या तांदळांचे वितरण होत असल्याचा लाभार्थ्यांचा आरोप. बुलढाणा जिल्ह्यातील प्रकार. शेवगाव पाथर्डीसाठी पहिल्या टप्प्यात दोनशे आठ कोटींची भरपाई मिळाली. अठ्याहत्तर हजार सहाशे एकोणसत्तर शेतकऱ्यांना एकशे सात कोटी चोवीस लाख रुपये मंजूर झाले. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट. पंढरपूरमधील समितीच्या कर्मचाऱ्यांना चिकन मसाला वाटप, भाविकांमधून तीव्र नाराजी. मंदिर समितीकडून कंपनीला नोटीस. हवामानासह बाजारभाव एकाच क्लिकवर पाहता येणार, माहिती एकाच क्लिकवर. जसे की आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला राज्यातील सर्व अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळतात, तसेच आता कृषी विभागाद्वारे महाविस्तार ए I app launch केलं, त्या ठिकाणी तुम्हाला हवामान अंदाज आणि बाजारभाव तुम्हाला लाईव्ह बघता येतील.
सीसीआय खरेदी केंद्र दिवाळी आली तरी बंदच, कापूस खरेदी केंद्र त्वरित सुरू करण्याची मागणी. शेतकऱ्यांची मदत वळवायची नाही, बँकांना जिल्हा अधिकाऱ्यांच्या सूचना. शेतकऱ्यांचे बँक खाते होल्ड करण्यास देखील मनाई करण्यात आली. आठ लाख शेतकऱ्यांसाठी सहाशे चौतीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. बीड जिल्ह्यातील अपडेट. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक फार्मर I D तातडीने पूर्ण करावी. पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शासनाचा हमीभाव पाच हजार तीनशे बारा रुपये, व्यापाऱ्यांकडून तीन हजार नऊशे रुपयांनीच खरेदी. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भावच नाही. वादळी वाऱ्यासह पाऊस अलर्ट करण्यात आला. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नक्कीच बघा. राज्यात पुन्हा मुसळधार पावसाची सावट निर्माण झाली असून पुढील चार दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे मच्छीमारांना समुद्रात जाऊ नये अशा सूचना देखील देण्यात आल्या. तर आज कोकण, पश्चिम महाराष्ट्रात विजासह पावसाची शक्यता आहे. त्यामुळे रायगड, सिंधुदुर्ग, नगर म्हणजेच की अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला. तर मराठवाड्यात तुरळक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. खर्च दुप्पट, भाव जैसे थे वैसे. धान उत्पादकांवर आर्थिक संकट. हलक्या धानांची केवळ दोन हजार एकशे पन्नास रुपये मध्येच खरेदी. आणखी हवेत सहाशे सव्वीस कोटी एकोणीस लाखांचा निधी. बाधित शेतकऱ्यांना रब्बीसाठी मिळणार प्रति हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान आणि काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात दहा हजार रुपये अनुदान देखील जमा झाले. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. कापसाला मुहूर्ताचाच नऊ हजार तीनशे अकरा रुपये भाव. पहिल्याच दिवशी आली बावीस वाहने. अकोट बाजार समितीत सातशे क्विंटलची खरेदी. कापसाला दहा हजार रुपये भाव द्यावा अशी मागणी देखील करण्यात आली. अकोला जिल्ह्यातील अपडेट. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना भाऊबीजींची प्रतीक्षा. सव्वा कोटींचा निधी आला पण बँकेत जमा नाही झाला. आज रक्कम जमा होण्याची शक्यता. हे कोणाला सांगावं? वडील पतीच्या अटीमुळे लाडक्या बहिणी अडचणीत. मंत्रालय स्तरावरून तात्काळ निर्णय होणे गरजेचे. सव्वीस लाखांवर अपात्र महिला व पुरुष लाभ घेतल्याचे आढळले. मोठी खुशखबर आज एकशे बेचाळीस कोटी पोर्टलवर अपलोड करण्यात आले. शेतकऱ्यांना दिवाळीत दिलासा मिळाला. दोन लाख चाळीस हजार शेतकऱ्यांना दिवाळी आधीच अनुदान जमा झाले. परभणी जिल्ह्यातील अपडेट. शेतमाल विक्रीनंतर गुलाबी पावती असेल तरच मिळणार लाभ. चोवीस तासामध्ये पैसे न मिळाल्यास पावतीसह बाजार समितीकडे तक्रार करता येणार. पीक नुकसानीपोटी अवघ्या चोपन्न लाखांचा निधी. शेतकरी झाले संतप्त, अनेक जण वंचित राहणार. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट.
दोन हजार सतराच्या कर्जमाफीचे पाच हजार आठशे कोटी रुपये सहा आठवड्यात द्या. औरंगाबाद खंडपीठ म्हणजेच की संभाजीनगर खंडपीठ, साडेसहा लाख शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. धानावर लोबी शोषणांच्या कीटकांसह करपा, तुडतुड्या आणि बेरडचा प्रादुर्भाव, पिके संकटात, अंतिम टप्प्यात ओढवली नैसर्गिक आपत्ती, उत्पादन घटण्याचा बळवला धोका. सेलूमध्ये एक नोव्हेंबर पासून कापूस खरेदी सुरू होणार. म्हणजेच की ही अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यामध्ये एक नोव्हेंबर पासून कापूस खरेदीला सुरुवात होणार. सोयाबीनच्या उभ्या पिकात फिरवला ट्रॅक्टर, सोयाबीनच्या शेंगा वाळल्या पण पाला हिरवाच. अतिवृष्टी संततधार पावसामुळे झालेल्या पीक नुकसानीची मदत मंजूर. जिल्ह्यातील दोन लाख शेतकऱ्यांना मिळणार एकशे बासष्ट कोटी वाढीव मदतीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सप्टेंबरमध्ये एक लाख बहात्तर हजार आठशे पंच्याहत्तर हेक्टरला फटका. अकोला जिल्ह्यातील अपडेट. दिवाळी गिफ्ट खात्यामध्ये दोन हजार रुपये कधी येणार? या ठिकाणी बघू शकतात पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता कधी जमा होणार याकडे राज्यातील शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. अशातच आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. हा हप्ता दिवाळीपूर्वीच जमा होणार अशी चर्चा होती, पण दिवाळी सुरू झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी येणार अशी चर्चा आता सुरू झाली. एका दाव्यानुसार एक नोव्हेंबर अथवा पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचा एकवीसवा हप्ता दोन हजार रुपये जमा होतील अशी शक्यता वर्तवण्यात आली. धामणगाव येथील पस्तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बावीस पॉईंट अठ्ठावन्न कोटींची रक्कम जमा करण्यात आली. अमरावती जिल्ह्यातील अपडेट, धामणगाव तालुका. मजुरीचे दर वाढले, धान कापणी मळणीचा उत्पादन खर्च फुगला, मजुरांची कमतरता, अतिवृष्टीमुळे शेतात ओलावा, हार्वेस्टर फसण्याचा धोका देखील. आनंद वार्ता, चाळीस गावांमधील एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली. अतिवृष्टीने बाधित शेती क्षेत्रासाठी एकशे एक कोटी रुपये मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली. जळगाव जिल्ह्यातील अपडेट. ई केवायसीने अडवली वीस हजार शेतकऱ्यांच्या नुकसानीची भरपाई. अतिवृष्टीचा फटका, आतापर्यंत तेहतीस हजार शेतकऱ्यांना बारा कोटींचे वाटप पूर्ण करण्यात आले. शेतकऱ्यांनो ॲग्रीस्टॅक नोंदणी करा, अन्यथा अनुदान होईल बंद. ई केवायसी केल्यावरच मिळेल मदत. अतिवृष्टीने नुकसानग्रस्त दोन लाख शेतकऱ्यांना एकशे त्रेसष्ट कोटींची मदत. गेल्या सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी पुराच्या तडाख्यामध्ये झाले होते पिकांचे प्रचंड मोठे नुकसान. अकोला जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांना भरपाई द्या, अन्यथा लक्ष्मी पूजनाच्या दिवशीच उपोषण, पूरग्रस्त शेतकऱ्यांचा इशारा, तहसीलदारांना दिले निवेदन. वाशिम जिल्ह्यातील अपडेट.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आठशे सत्तेचाळीस कोटींची मदत. दिवाळीपूर्वी पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. लाभार्थ्यांची यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध देखील होणार. तुम्हाला यादी कशा प्रकारे बघायची हे तुम्हाला माहिती नसेल, कुठे मिळणार हे देखील तुम्हाला माहिती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट दिली जाईल. नांदेड उत्तरमधील अतिवृष्टीग्रस्तांसाठी चोवीस कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचा निधी वितरित, आमदार बालाजीराव कल्याणकर यांची माहिती. सप्टेंबरमधील अतिवृष्टी अडतीस कोटी रुपये मंजूर, दिवाळीपूर्वी जमा होणार. प्रशासन लागले आता कामाला. व्ही के नंबर मिळताच ई केवायसी करावी लागणार. त्यानंतर खात्यामध्ये शासन मदत निधी जमा होईल. अमरावती जिल्ह्यातील अपडेट.